Hello friends, myself Dr. Chandrakant, आपला क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट, डायटिशियन आणि general physician. Today we are discussing about tuberculosis and the dietary management for the tuberculosis. Tuberculosis is one of the leading cause of morbidity and mortality in cases of India. Tuberculosis generally J migrant labours असतात, HIV patients असतात किंवा जे अनडिटेक्टेड डायबिटीजचे पेशंट आहेत, अशा लोकांना ट्युबरक्युलॉसिस होण्याचे जास्त चान्सेस असतात. एज ग्रुप बघायचं झाला तर 25 ते 35 वर्षातील वयोगटातील जे तरुण आहेत त्यांना ट्युबरक्युलोसिस होण्याचे प्रमाण जास्त आहे. ट्युबरक्युलोसिस आपल्याला मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युला नावाच्या बॅसिलसमुळे होत असतो. ट्युबरक्युलोसिस मध्ये जनरली आपल्याला हायग्रेड फिवर असतो आणि क्रॉनिक फिवर असतो. त्याचबरोबर cough, bloody expectoration, fatigue, night sweat अशा बऱ्याचशे सिमटम्स आपल्याला बघायला येतात. त्याचबरोबर ट्रीटमेंट जर बघायची झाली ट्युबरक्युलोसिसची तर गव्हर्नमेंटद्वारे RNTCP म्हणजेच Revised National Tuberculosis Control Programme जे डॉट्स थेरपी देत असते, म्हणजे डायरेक्ट ऑब्झर्वेशन ट्रीटमेंटद्वारे 9 महिन्याची ट्रीटमेंट घेऊन आपण ट्युबरक्युलोसिस पासून वाचू शकतो किंवा झालेला ट्युबरक्युलोसिस कमी करू शकतो. त्यामध्ये आपल्याला इथॅम्ब्युटॉल, पायरेझिनामाइड, रिफॅम्पिसिन आणि आयसोनियाझिड हे चार ड्रग्ज कंबाईन करून आपण ट्रीटमेंट करत असतो. आता डायटेटरी मॅनेजमेंट जर बघायची झाली तर आपल्याला एक डायटेटरी प्रिन्सिपल आहे जे ट्युबरक्युलोसिसच्या पेशंटमध्ये आपण ॲडवाइस करतो. जसं की ट्युबरक्युलोसिसच्या पेशंटला आपण high calorie, high protein, high vitamins and minerals, त्याचबरोबर high fluid, soft diet advise करत असतो. आता डिटेलमध्ये बघायचं झालं तर ट्युबरक्युलोसिसच्या पेशंटमध्ये आपल्याला ऑलरेडी जे ॲपिटाईट आहे ते कमी असते, म्हणजे त्या अशा केसेसमध्ये आपल्याला पेशंटचे लाईक्स आणि डिसलाईक्स आपल्याला लक्षात ठेवून डाएट मॅनेज करायचं असते. म्हणजे पेशंटला काय आवडते, काय नाही आवडत, ही गोष्ट आपण लक्षात घेऊन डाएट प्लॅन करायला पाहिजे. त्यानंतर कॅलरी बघायचं झालं तर सुरुवातीला पेशंटला सॉफ्ट ड्रिंक्स जे की हाय कॅलरी आहेत असे ॲडवाइस करायला पाहिजे. त्याचबरोबर सॉफ्ट डाएट आपण देऊन हळूहळू डाएट इन्क्रीज करायला पाहिजे. त्यानंतर दिवसभरामध्ये 2 ते 3 सर्विंग्स आपल्याला फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स गेलेच पाहिजे, ज्याद्वारे आपण हाय अँटीऑक्सिडंट्स त्यांना देऊ शकतो. त्याचबरोबर हाय विटॅमिन्स आणि मिनरल सप्लिमेंटेशन देखील होऊ शकतो. ट्युबरक्युलोसिसच्या पेशंटमध्ये आपल्याला एग आणि मिल्क हे जास्त द्यायचं असते, कारण पेशंट इमॅसिएटेड असतात ट्युबरक्युलोसिसमध्ये. त्यामुळं प्रोटीन रिक्वायरमेंट फुलफिल करण्यासाठी आपल्याला एग आणि मिल्क यांचं प्रमाण जास्त ठेवलं पाहिजे. त्यानंतर पाणी देखील खूप जास्त आपण द्यायला पाहिजे पेशंटमध्ये. ट्युबरक्युलोसिसच्या ट्रीटमेंटमध्ये रेस्ट, फ्रेश एअर आणि हाय न्यूट्रिशनल सप्लिमेंट हे लवकर रिकव्हरी होण्यासाठी खूप गरजेचं असते.
त्यानंतर जर आपल्याला एनर्जी बघायची झाली तर आपण हाय एनर्जी डाएट म्हणजेच हाय कॅलरी डाएट ट्युबरक्युलोसिसच्या केसेसमध्ये आपण सप्लाय करायला पाहिजे. ट्युबरक्युलोसिसच्या केसेसमध्ये हाय एनर्जी डाएट आपल्याला द्यायला पाहिजे. जरी पेशंटचा बेसल मेटाबॉलिक रेट जरी डिक्रीज झालेला असेल तरी आपण हाय कॅलरी डाएट आपण पेशंटला प्रिस्क्राईब करायला पाहिजे. म्हणजेच 45 kilo calorie per kg आपण मध्ये, तर 90 kilo calories in cases of children असं आपण ऍडवाइस करायला पाहिजे. त्यानंतर प्रोटीन इंटेक आपण वाढवलाच पाहिजे. 1.5 to 2 gram per kg मध्ये, तर 3 to 3.5 kg per kg आपण चिल्ड्रन्समध्ये प्रोटीन इंटेक द्यायला पाहिजे. त्यानंतर मिनरल्स, आपण जे आपण बघितलं की इथॅम्ब्युटॉल जे ड्रग आपण ट्युबरक्युलोसिसच्या केसेसमध्ये देत असतो, त्यामुळं व्हिटॅमिन डीचं मेटाबॉलायझेशन व्यवस्थित होत नसते आणि व्हिटॅमिन डीचं मेटाबॉलायझेशन व्यवस्थित झालं नसल्यामुळं कॅल्शियम आणि फॉस्फरस हे देखील ट्युबरक्युलोसिसच्या केसेसमध्ये कमी पडत असते. त्यामुळं कॅल्शियम आणि फॉस्फरसची रिक्वायरमेंट भरून काढण्यासाठी दिवसभरामध्ये 1 लिटर तरी दूध आपण पेशंटला द्यायलाच पाहिजे. ट्युबरक्युलोसिसच्या केसेसमध्ये ब्लडी एक्सपेक्टोरेशन असते, म्हणजे थुंकी वाटे रक्त पडत असते. त्यामुळं आयर्न सप्लिमेंट देखील आपल्याला ट्युबरक्युलोसिसच्या केसेसमध्ये द्यायलाच पाहिजे, जेणेकरून कॅल्शियम, फॉस्फरस आणि आयर्न सप्लिमेंट दिल्यामुळे नवीन सेल निर्मिती होते. त्याचबरोबर जे काही कॅल्शियम आणि आयर्नची डेफिशियन्सी आहे ते देखील भरून निघते. ट्युबरक्युलोसिसच्या केसेसमध्ये नवीन सेलची निर्मिती करण्यासाठी आपल्याला अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी देण्याची गरज असते. व्हिटॅमिन सी साठी आपण सिट्रस फ्रुट्स यूज करायला पाहिजे, जसं की आवळा, संत्री, मोसंबी या सर्व गोष्टी देऊन आपण व्हिटॅमिन सी ची रिक्वायरमेंट फुलफिल करतो आणि नवीन सेल्स तयार करण्यासाठी व्हिटॅमिन सी ची गरज असते. त्याचबरोबर जे काही आपण ड्रग्ज यूज करत असतो त्यामुळं बऱ्याचशा गोष्टीचं युटिलायझेशन व्यवस्थित होत नाही, जसं की व्हिटॅमिन B6, pyridoxine phosphate. पायरिडॉक्झिनचं युटिलायझेशन इथॅम्ब्युटॉलमुळे आणि आयसोनियाझिडमुळे व्यवस्थित होत नाही. त्यामुळं पायरिडॉक्झिन फॉस्फेट आपल्याला सप्लिमेंट्स करायलाच पाहिजे. पायरिडॉक्झिन फॉस्फेट आपल्याला ग्लुटॅमिक ॲसिड, जे अमायनो ॲसिड आहे आपल्या शरीरामध्ये, जे मेंदूसाठी खूप गरजेचं असते, जर पायरिडॉक्झिन फॉस्फेट व्यवस्थित भेटलं नाही तर ते ग्लुटॅमिक ॲसिड देखील व्यवस्थित फॉर्म करत नाही आणि आपल्याला ट्युबरक्युलोसिसच्या केसेसमध्ये न्यूरायटिस बघायला मिळते, म्हणजे थकवा येणं आणि मेंदूची व्यवस्थित हालचाल न होणं, म्हणजे की डिझिनेस किंवा थकवा येणं, अशा गोष्टी आपल्याला लवकर बघायला मिळतात. जर आपण पायरिडॉक्झिन फॉस्फेट व्यवस्थित सप्लिमेंट दिलं ट्युबरक्युलोसिसच्या पेशंटमध्ये तर न्यूरायटिसचा प्रॉब्लेम दूर होतो. तर हाय कॅलरी, हाय प्रोटीन आणि मल्टीव्हिटॅमिन डाएट देऊन आपण ट्युबरक्युलोसिसच्या केसेसमध्ये चांगला रिझल्ट घेऊ शकतो आणि प्रिव्हेंट करू शकतो. धन्यवाद.